काल एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही मुंबईच्या संदर्भात मुंबई कॉर्पोरेशनचे सर्व अधिकारी, नगरविकासचे सर्व अधिकारी यांच्यासोबत आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची झाली. आणि मला सांगायला आनंद होतो की ज्या ज्या घोषणा आपण मुंबईच्या संदर्भात आणि विशेषतः तिथल्या मंदिराच्या संवर्धनाच्या संदर्भात केलेल्या होत्या आणि त्याचबरोबर ज्या महनीय व्यक्तींचा मुंबईच्या विकासामध्ये मोठा वाटा राहिलेला होता त्याच्या स्मारकांच्या संदर्भात केलेल्या होत्या, या सर्वांना काल मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे महालक्ष्मी हे जे प्रसिद्ध देवस्थान आहे मुंबईतील, याच्या विकासासाठी 60 कोटी रुपयाचा निधी हा महापालिकेच्या वतीने खर्च करण्यात येईल. आणि याच्यामध्ये महालक्ष्मी मंदिराकडे जाणारी जी वाट आहे आणि त्याच्यावर असलेल्या जी फुलाची वगैरे अन्य दुकानं आहेत त्यांचंसुद्धा पुनर्वसन करून त्याला एक वेगळं स्वरूप दिलं जाईल. महालक्ष्मीला जाणारा रस्ता हा पूर्णपणे मोकळा केला जाईल आणि त्याच्याचबरोबर महालक्ष्मी परिसरामध्ये 20 कोटी रुपयाचं सुविधा या भाविकांसाठी ट्रस्टच्या माध्यमातून ज्याचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा 20 कोटी रुपये हे दिले जातील आणि त्या सुविधा तयार करून त्यासुद्धा देवस्थानच्यासाठी ट्रान्सफर केल्या जातील. बाणगंगा प्रकल्पाचा त्या ठिकाणी आदरणीय लोढासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बाणगंगेच्या विकासाचा एक आराखडा तयार केलेला आहे आणि त्याच्यासाठी जवळजवळ 20 कोटी रुपये हे खर्च केले जाणार आहेत आणि त्याच्या कामाला महापालिकेने सुरुवातसुद्धा केलेली आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मीच्या परिसरामध्ये जी देवळं आहेत या देवळांच्या संदर्भात सुद्धा इथले स्थानिक आमदार आदरणीय लोढासाहेब यांनी सूचना दिलेल्या होत्या आणि त्या सूचनांच्या अनुषंगाने त्या ठिकाणचा सर्वांगीण विकास करत असताना जुनी जी त्या ठिकाणची देवळं आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा विकासाचा आराखडा तयार केला आणि ह्याच्यामध्ये एकंदर 70 कोटी रुपयाची रक्कम सांगितलेली आहे, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये 60 कोटी आणि जर आवश्यकता लागली तर 10 कोटीचा अधिकचा निधी देण्यात येईल. त्याच्याचबरोबर मुंबादेवी परिसराचा विकास करण्याच्या संदर्भातल्या योजनेला मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे आणि ज्याप्रमाणे उज्जैनचा विकास झाला, ज्याप्रमाणे काशीचा विकास झाला, त्या धर्तीवर हा संपूर्ण परिसर हा विकसित केला जाईल. त्यासाठी कॉरिडॉर.